नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण श्री संत गजानन महाराज यांच्या प्रगट दिनानिमित्त सुंदर आणि सुमधुर असं भजन ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. घडी घडी मला आठवण होते गजाननाची फार, घडी घडी मला आठवण होते गजाननाची फार, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार. घडी घडी मला आठवण होते गजाननाची फार, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार. कुणी म्हणे हा अवलिया आहे मारायाला, कोणी म्हणे हा संत आहे सोडायाला, कोणी म्हणे हा अवलिया आहे मारायाला, कोणी म्हणे हा संत आहे सोडायाला. संत आहे साधा भोळा, संत आहे साधा भोळा, नाही याला घरदार, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार. घडी घडी मला आठवण होते गजाननाची फार, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार. गजाननाच्या दर्शनाला भक्त हो आले, या बाबांनी संकट त्यांचे निवारिले. गजाननाच्या दर्शनाला भक्त हो आले, ह्या बाबांनी संकट त्यांचे निवारिले. गजाननाच्या दर्शनाची धुंद लागली फार, गजाननाच्या दर्शनाची धुंद लागली फार, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार. आवडीने करीते गजाननाचे गुरुवार. घडी घडी मला आठवण होते गजाननाची फार. आवडीने करीते गजाननाचे गुरुवार. आवडीने करीते गजाननाचे गुरुवार. अवलियाची परीक्षा कोणी पाहिली, शेगावात मूर्ती त्यांची प्रगटली. अवलियाची परीक्षा कोणी पाहिली, शेगावात मूर्ती त्यांची प्रगटली. गजाननाच्या दर्शनाची, गजाननाच्या दर्शनाची आस लागली फार. आवडीने करीते गजाननाचे गुरुवार. आवडीने करीते गजाननाचे गुरुवार. घडी घडी मला आठवण होते गजाननाची फार. आवडीने करीते गजाननाचे गुरुवार. आवडीने करीते गजाननाचे गुरुवार. गजाननाच्या मंदिरात गर्दी हो झाली, चला जाऊया प्रसादाची वेळ हो आली. गजाननाच्या मंदिरात गर्दी हो झाली, चला जाऊया प्रसादाची वेळ हो आली. दासगणू हे सांगत होते, दासगणू हे सांगत होते, भक्त झाले उद्धार. आवडीने करीते गजाननाचे गुरुवार. आवडीने करीते गजाननाचे गुरुवार. घडी घडी मला आठवण होते गजाननाची फार. आवडीने करीते गजाननाचे गुरुवार. आवडीने करीते गजाननाचे गुरुवार. गजानन महाराज की जय.